नमस्कार मैत्रिणींनो, घरचा स्वाद या चॅनेलला आपल्या सर्व सख्यांचं मनापासून स्वागत. आज मी जी रेसिपी करते आहे ती अतिशय सोपी आणि नाश्त्याची रेसिपी आहे. करायला अतिशय सोपी, कुठलंही टेन्शन न घेता सहज आपण करू शकता. तर मी इथे आज करते आहे तांदुळाचे घावन. पचायला हलके, चवीला सुरेख आणि सर्वांना आवडीचा पदार्थ. तर मी इथे करते आहे आज घावन चटणी. मधल्या ज्या 4 दिवसात मला कुठलाही व्हिडिओ शेअर करता आला नाही त्याबद्दल क्षमस्व. माझी पण धावपळ होती आणि माझ्या घरात सतत पाहुण्यांची वर्दळ होती, त्यामुळे मला व्हिडिओ करणे शक्य झाले नाही. तर आज मी बऱ्याच दिवसांनी आलेली आहे आणि माझ्या चॅनेलचं नाव आहे घरचा स्वाद आणि संपूर्ण सगळ्या घरातल्या ज्या सोप्यात सोप्या रेसिपी आहेत त्या मी दाखवत असते. तुम्ही माझी रेसिपी आवर्जून बघत जा, मला लाईक करा. माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सख्यानो. हे बघा सख्यानो, मी आता आपल्याला इथे या भिड्यावर घावन घालून दाखवणार आहे. अतिशय सोपी पद्धत, सुटसुटीत आणि सर्वांच्या आवडीचा मेनू. काल मी रात्री दोन भांडी तांदूळ भिजत घातले होते आणि सकाळी उठून ते बारीक मिक्सरला लावले आणि त्यात अंदाजे पाणी घालून ते पीठ तांदूळाचं पातळ करून घेतलं. तांदूळाचं पीठ किती पातळ पाहिजे हे मी आपल्याला इथे दाखवलं आहे, हे बघा. त्यामुळे घावन करायला काहीही टेन्शन येत नाही. हा बघा, इथे आता घावन हा छानपैकी तयार झाला. हा बघा, छान उचलतायत घावन. आता आपण दुसरा घावन करूया.
यात ना 7 कापे घावन पण करतात. यात 7 कापे घावन पण करतात. खोबरं आणि गूळ हे आपण जसं मोदकाला सारण करतो तसं सारण करून आपण गोडाचेही घावन करू शकतो, ते पण खूप सुंदर लागतात. कधीतरी मी ती पण रेसिपी आपल्याला दाखवेन. घावन करणं हे अतिशय सोपं आहे. काही ना असं खूप जड होतं, अरे बापरे मला येतील की नाही घावन करायला, घावन तर घरात आवडतात सर्वांना, मग आपल्याला घावन करायला येतील की नाही याची पण भीती असते. पण मी दाखवलेल्या रेसिपीमध्ये अवघड असं काहीच नाही, त्यामुळे आपण सहज घावन करू शकता आणि घरात सर्वांना घालू शकता. हा बघा, मी आता इथे दुसरा घावन केला. असे एक एक करून सर्व घावन तयार करून घेणार. घावन करताना ना मात्र एक लक्षात ठेवायचं, तो घावन परतायचा नाही. हा, आंबोळी आपण कसं परततो, घावन परत दुसरी बाजू पलटून भिड्यावर घालायची नाही. तुमच्याकडे जर भिडं उपलब्ध नसलं तर तुम्ही निर्लेप तव्यालासुद्धा घावन करू शकता. निर्लेप तव्यावर घावन खूप चांगले येतात. पण यात कसं होतं, भिडं म्हणजे आपल्याला शरीराला काहीही हानी होण्याची शक्यता नसते, त्यामुळे आपण भिड्यावर घावन काढलेले चविष्ट पण लागतात आणि अतिशय सुरेख लागतात. हा बघा, माझे एकही घावन बिघडत नाही आहेत किंवा चिकटत नाही आहेत. याचा अर्थ काय, पीठ माझं व्यवस्थित झालं आणि पीठ व्यवस्थित झालं की घावन अतिशय सुंदर निघतात. घावनसोबत आपल्याला चटणी लागते. काही जण घावन हा चहातून पण खातात, पण चटणी घावनसोबत खूप छान लागते. तर त्यासाठी मी इथे चटणी केली आहे. चटणीत पण काय फार हे चटणीत आपण फार काही वापरलेलं नाही आहे. थोडंसं खोबरं, एक इंच आल्याचा तुकडा, ओली मिरची, कोथिंबीर, मीठ आणि थोडीशी अगदी चवीला चिंच आणि साखर. ही बघा, ही मी चटणी केलेली आहे घावनसोबत खायला. चला तर येताय ना घावन खायला, चला. अशा प्रकारे माझे घावन तयार. बघा बरं, या रेसिपीत कुठलीही भीती किंवा टेन्शन येण्याची काही कारण नाही. अतिशय सुरेख सुंदर पांढरे शुभ्र घावन तयार. माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाने आपापल्या घरी हे घावन करून बघा. रेसिपी अतिशय सोपी, फक्त तांदूळच आपल्यात जुने घ्यावे लागतात आणि ते तांदूळ रोजचे जाणे किंवा जे आपण रेशनचे तांदूळ असतात ते घेतले तरी चालतात. फक्त इथे बारीक तांदूळ किंवा तो आंबे मोर वगैरे तांदूळ असतो वासाचा, तो न वापरता जाडा तांदूळ वापरला तरी चालतो. रात्री भिजत घालायचे तांदूळ आणि सकाळी उठून मिक्सरला लावायचे आणि योग्य पाण्याचे प्रमाण वापरून त्यात मीठ घालावं आणि घावन करायला सुरुवात करावी, कुठलंही टेन्शन न घेता. चला तर मग या घावन खायला.